प्रोफेसर म्हणतो की रईस सुलेमान फॅन्टम नव्हता, खरा फॅन्टम अजूनही जिवंत आहे, एमिलीने उत्तर दिलं.
Oh, that's rubbish, Professor. Phantom is in the hell now. तो येणारच नाही परत. माझ्या मॅचोमॅनने मारलंय त्याला. Don't worry about the Phantom and enjoy the party. A handsome Hulk, चल आपण नाचूया.
चार्ली बायकी हावभाव करत म्हणाला आणि सचिनला ओढत डान्स फ्लोअरकडे घेऊन जाऊ लागला. त्यावेळी सचिनने अशा केविलवाण्या नजरेने माझ्याकडे पाहिलं जणू फॅन्टम त्याला पुन्हा एकदा किडनॅप करत असावा. पण यावेळी गालातल्या गालात हसण्याशिवाय मी त्याची कुठल्याही प्रकारे मदत करू शकत नव्हतो. विल्यम्सने मस्तपैकी म्युझिक लावलं. सर्वांचेच पाय थिरकू लागले. कधीही न नाचणाऱ्या लिंबू आणि मंग्यानेही त्यांना जॉईन केलं. मी एकटाच बसून राहिलो. ते पाहून ग्रेस जवळ आली आणि तिने रोमॅन्टिक आवाजात विचारलं, "Will you dance with me, Professor?" त्याचवेळी उजव्या बाजूला उभ्या असलेल्या एमिलीनेही हाच प्रश्न विचारला. त्या दोघींना काय उत्तर द्यावं या यक्ष प्रश्नात असतानाच एकाएकी संपूर्ण रेस्टॉरंटचे दिवे गेले आणि मागोमाग कुणीतरी जोरदार किंचाळलं. काय झालं? कोण किंचाळलं? ग्रेसच्या मम्मीने काळजीने विचारलं. It's me, Mrs Delmonte, your favourite child Charlie. एक पातळ आवाज कुठूनसा ऐकू आला. चार्ली, तुला काय झालं किंचाळायला आणि लाईट कशी गेली? विल्यम्सने विचारलं. फ्यूज उडाला असेल, होतं असं कधी कधी. थांबा, मी बघतो, ग्रेसचे डॅड म्हणाले आणि मोबाईल टॉर्च लावून वाईन कॅबिनेट जवळ गेले. तिथे त्यांनी काहीतरी खुडबुड केली आणि लगेच दिवे लागले. सगळे होते त्याच स्थितीत उभे असलेले. एकटा चार्ली मात्र डान्स फ्लोअर जवळच्या खुर्चीवर गोरामोरा होऊन बसलेला आणि सचिन त्याच्यापासून 5 पावलांवर लेडी ऑफिसर एलिनाच्या अगदी मागे गोंधळलेल्या स्थितीत उभा. म्युझिक पुन्हा वाजू लागलं. चार्ली, तू का किंचाळलास? एमिलीने चौकशी केली.
हो माय गॉड, कसं सांगू, कोणीतरी अंधाराचा फायदा उचलून किस घेतला माझा. It was a very passionate French kiss. मला नेमकं माहीत नाही तो कोण आहे. फॅन्टम असला तर, म्हणून मी किंचाळले.
चार्ली भीत भीत म्हणाला. सगळे एकदम सचिनकडे पाहू लागले.
फॅन्टम कसा असेल चार्ली? He is dead. आणि त्याला किस करण्यासाठी लाईट घालवण्याची काय गरज? तो तसाही कुणाला दिसत नाही. तुला किस करणारा इथलाच कोणीतरी तुझा डाय हार्ड फॅन असेल बघ, लिझा मॅडम हसू लपवत म्हणाल्या. त्यांना ड्युटीवर जायचं होतं. त्या डाल्टन आणि एलिनाला घेऊन बाहेर पडल्या. ग्रेसचे मम्मी डॅडी सुद्धा तरुणांना एन्जॉय करायला सोडून एका कोपऱ्यात जाऊन डिनर करत बसले. आम्ही सर्व अजूनही सचिनकडेच पाहत होतो. ते बघून तो खेकसला. ए वाटाण्यांनो, असं बघू नका माझ्याकडे. मी चार्लीला किस केलं नाही, चवळी चटक बाबांची शपथ. तो हे मराठीत बोलत असल्याने चार्लीला काही कळलं नाही. त्याने फक्त चार्ली आणि किस एवढेच शब्द ऐकले आणि लाजत म्हणाला,
असं अंधारात लपून छपून करण्याची काय गरज होती माय मॅचो मॅन? उद्या भेट, तुला फ्रेंच, इटालियन, जर्मन सर्व प्रकारचे किस देतो, I mean देते.
असं बोलून आणि सर्वांचा निरोप घेऊन तो लाजत मुरडत रेस्टॉरंट बाहेर पडला. उद्या त्याला कुठल्या तरी फॅशन शोला हजर राहायचं असल्याने आपण लवकर घरी जाऊ असं त्याने आधीच सांगितलं होतं. वातावरण पुन्हा एकदा निवळलं, पण आता कोणी नाचत नव्हतं. तेव्हा मला ग्रेस किंवा एमिलीला काही सांगावं लागलं नाही. सगळे डिनरकडे वळलो, पण मंग्या मात्र अजूनही संशयी नजरेने सचिनला पाहत होता. ते सहन न होऊन सचिन पुन्हा खेकसला. बघतोस काय करवंद्या, डोळ्यात बोटं घालीन हा तुझ्या होलसेलमध्ये. घाल हा बोटं घाल, आमच्याच डोळ्यात बोटं घाल झेमण्या, पण तुझ्या ओठाला काय लागलंय लाल लाल ते सांग आधी. मंग्या डुरकला. तसं लिंबाजी आणि किरणही सचिनकडे टक लावून पाहू लागले. सचिनने पटकन हाताने ओठ चाचपडले आणि ओरडला, सॉस आहे तो टमाट्यांनो, मघाशी चिकन नगेट्स नव्हतो का खात? आम्हाला काय माहीत सॉस आहे की दुसरंच काहीतरी. आजकाल कोणाचा काही भरवसा नाही वेड्यांनो, लोकांच्या टेस्ट बदलल्यात हल्ली. बेडवर एकत्र झोपण्याआधी आता विचार करायला लागेल मला नीट. किरण आगीत तेल ओतून बुफेकडे वळला. चेतू, समजावून ठेवूया बटाट्यांना, नाहीतर राडे होतील आता. मी काय तुम्हाला तसला वाटलो की काय चार्लीला किस करायला? सचिन संताप आवरत म्हणाला. जाणून बुजून केला नसशील नॉनसेन्स, पण तुझ्या बाजूला ती हॉलिवूडच्या हिरोईनसारखी दिसणारी लेडी ऑफिसर एलिना होती ना उभी. अंधाराचा गैरफायदा घेऊन गेला असशील तिला छेडायला, पण चार्लीमध्ये आला आणि घोळ झाला. काय बरोबर ना? लिंबाजी आपलं जासूसी डोकं चालवून म्हणाला. सचिन जरा वेळ गप्पच बसला. हेही करता आलं असतं हे त्याला आत्ताच कळलं असावं. अरे पण इलिना पोलीस आहे ना, तिने कान फटवलं नसतं का झेमण्याला? मंग्या म्हणाला. कशाला, लाईट आले की मेलेल्या फॅन्टमवर बिल फाडून व्हायचं मोकळं, लिंबूने उत्तर दिलं.
जाऊ द्या रे, नका छळू त्याला. दुसराच कोणी असेल तो. पार्टीत इतरही लोक होते. नाहीतर चार्ली खोटं बोलत असेल. तसंही अफवा उठवून स्वतःकडे लक्ष ओढून घेण्याचा शौक आहेच त्याला. तेव्हा अंधारात घडलेल्या गोष्टी अंधारातच दाबून टाका. आपल्याकडे करायला आणखी खूप महत्वाची कामं आहेत. मी विषय संपवत म्हटलं. पण हा विषय इतक्या सहजासहजी संपणारा नव्हता. मंग्या, किरण आणि लिंबूच्या हातात सचिनच्या कुरापतींविरोधात वापरायला एक जालिम औषध लागलं होतं आणि ते अधूनमधून त्याचा सढळ हस्ते वापर करणारच होते. त्या रात्री झोपण्यापूर्वी गार्गीला व्हिडिओ कॉल लावला होता. तिने आम्हा सर्वांची आस्थेने चौकशी केली. मी तिला आज सकाळचा बेलहाऊसमधील थरार, रईसने लावलेला डेथ ट्रॅप आणि इतर घटनांबद्दल तपशीलवार सांगितलं. ती सगळं कौतुकाने ऐकत होती. एरवी मी माझ्या कामगिरीबद्दल कधी कुणाला काही सांगत नाही. त्याचा फायदा घेऊन सचिन बऱ्याचदा श्रेय ढापतो आणि ते पाहून मला हसूही येतं. पण गार्गीसमोर मी सगळं इमाने इतबारे सांगतो. ती मन लावून ऐकत असते. तिच्या नजरेतील कौतुकाचं अप्रूप वाटतं. एका आईने आपल्या बाळाच्या नवनवीन करामती ज्या स्निग्ध नजरेने पाहाव्यात तशी ती नजर असते. सगळं ऐकून झाल्यावर ती म्हणते, हे फक्त तूच करू शकतोस प्रोफेसर. आणि मला माझ्या श्रमाचं चीज झाल्यासारखं वाटतं. मी तिच्यापासून काहीच लपवून ठेवत नाही. कामाचा भाग म्हणून मला अनेकदा तरुणींना भेटावं लागतं. त्यांच्याकडून माहिती मिळवण्यासाठी जवळीक साधावी लागते. कधी मैत्री करावी लागते तर कधी प्रेमात पडल्याचं सोंग वठवावं लागतं. गार्गीला हे सर्व ठाऊक असतं. ती कधीच याबद्दल कुरकुर करत नाही. माझ्या कामावर आक्षेप घेत नाही. कारण मी मर्यादा ओलांडणार नाही यावर तिला पूर्ण विश्वास आहे आणि मी तिच्या विश्वासाला तडा जाऊ देत नाही. आजही ग्रेस आणि एमिलीने कसं एकाच वेळी डान्ससाठी विचारलं होतं ते मी सांगितलं. यावर गार्गी खळखळून हसू लागली. मला बघायचं होतं त्यावेळी तुझा चेहरा कसा झाला होता ते, ती म्हणाली. अगं काय सांगू तुला, नशीब लाईट गेली आणि वाचलो मी, मी हसत म्हटलं. अरे हो म्हणायचंस की, दोघींसोबतही थोडा थोडा वेळ नाचला असतास तर त्यांनी हिरावून घेतलं नसतं तुला माझ्यापासून. गार्गीने पुन्हा टर खेचली. मग मी महाराज साहेबांची चौकशी केली. इतर अनेक गोष्टींवर मध्यरात्रीपर्यंत बोललो. तिने स्वतः रचलेली एक कविताही ऐकवली. हल्ली आम्ही नियमितपणे एकमेकांशी फोनवर बोलत असल्याने फारसा दुरावा जाणवत नाही. जेव्हा दोघांनाही एकामागून एक जांभया येऊ लागल्या तेव्हा कॉल कट करून झोपायचं ठरवलं. त्या रात्री स्वप्ने चांगली पडली.
दुसऱ्या दिवशी संपूर्ण रेवन्स्कारमध्ये लगबग उडालेली दिसली. हवामान खात्याने लवकरच एक सायक्लॉन अर्थात चक्रीवादळ नॉर्थ यॉर्कशायरवर येऊन धडकणार आहे असा अंदाज वर्तवला होता आणि त्याचा फटका रेवन्स्कारलाही बसणार होता. वादळ आठवडाभरात कधीही किनाऱ्यावर येऊन धडकेल असं सांगण्यात आलेलं. आज मात्र आभाळ निरभ्र होतं, वाऱ्याला जोर नव्हता आणि समुद्रही शांत होता. चक्रीवादळाआधीच आमचा सत्कार करून निरोप द्यावा असं मेयर विंटरव्हिल यांनी ठरवलेलं. ते त्या दृष्टीने तयारीलाही लागले. दुपारी आम्ही 5 जण ग्रेससोबत रेवन्स्कारमधील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या सिमॉन डगलस यांना भेटायला त्यांच्या मॅन्शनवर गेलो. मी सोडून बाकीचे आधीही त्यांना भेटले होते. आम्ही बंगल्यावर पोचलो. थोडा वेळ बसलो. त्यांच्या मेडने ब्लूबेरीचं सरबत आणि वॉलनट पिस्ताचिओ कुकीज आणून पुढ्यात ठेवले. सचिन त्यावर तुटून पडला. मग लगेचच सिमॉन मॅडम आल्या. आज त्या खूपच खुशीत दिसल्या. आमच्या समोर येऊन बसल्या. मग हाय हॅलो झाल्यावर म्हणाल्या, फ्रँकली सांगू का ग्रेस, तुझे हे भारतातून मागवलेले डिटेक्टिव्ज खरंच फॅन्टमला पकडतील असं मला अजिबात वाटलं नव्हतं. पण यांनी नुसतं त्याला पकडलं नाही तर गोळ्या घालून ठारही केलं. त्याने माझ्यावर हात उचलला होता, शारीरिक मानसिक जखमा केल्या होत्या. मला सूड हवा होता. तुम्ही तो पूर्ण केलात याबद्दल खरंच धन्यवाद. Thank you so much. धन्यवाद कशाला मॅडम, आमचं कर्तव्यच होतं ते. आणि सूड तुमच्या मदतीनेच पूर्ण झालाय बरं का. त्याच्यावर झाडलेली पहिली गोळी या बंदुकेनेच चालवलेली होती. मी गन काढून टेबलवर ठेवत म्हटलं. म्हणजे गन यांच्याकडून घेतली होतीस तू? तरीच मी म्हणतोय की याने विमानातून स्वतःची गन आणली कशी? किरणने आश्चर्य व्यक्त केलं. याला बरं मागितलेली प्रत्येक वस्तू देतात स्त्रिया, आणि मी एवढ्या वेळेपासून या ग्रेसकडे साधा मोबाईल नंबर मागतोय तो पण देत नाही ती. कलयुग आहे बाबा होलसेलमध्ये. सचिन कुरकुरला. सभ्य पुरुष बनून विनंती करशील आणि योग्य गोष्ट मागशील तर नक्की मिळेल. ए वाटाणे, तुझा नंबर देशील का होलसेलमध्ये? असं म्हटलंस तर इग्नोरच करतील ना. मी सचिनला चूक समजावली. <clears throat> आम्ही सुद्धा आहोत म्हटलं इथे. तुमची मराठी भाषा ऐकायला खूप गोड आणि मजेदार असली तरी दुर्दैवाने अजून ती कळत नाही आम्हाला. तेव्हा तुमचे जे काही हास्यविनोद चालल्यात ते इंग्रजीतून सांगाल का? ग्रेसने आठवण करून दिली. काही विशेष नाही ग्रेस, नेहमीचंच चाललंय आमचं, लिंबाजीने उत्तर दिलं.
ग्रेस यांच्या इथल्या वास्तव्याचा संपूर्ण खर्च, इन्व्हेस्टिगेशन फी आणि पुढील सत्काराचा खर्च हे सर्व आमच्या कंपनीच्या CSR फंडातून होईल. अगदी रॉयल सेंड ऑफ मिळायला हवा आमच्या डिटेक्टिव्ह पाहुण्यांना, सिमॉन मॅडम म्हणाल्या. माफ करा, पण हे थोडं घाई केल्यासारखं होतंय मॅडम. रईस सुलेमान ठार झाला असला तरी तोच खरा फॅन्टम होता यावर मला थोडा संशय आहे. तेव्हा आम्ही आणखी काही काळ इथे थांबू. पुढील 8-10 दिवस काही संशयास्पद घडलं नाही तर फॅन्टम कायमचा अदृश्य झाला असं समजू. मग इथे आमची काही गरज उरणार नाही. तुम्ही आम्हाला हवा तसा निरोप देऊ शकता, मी म्हटलं. तुम्ही जगप्रसिद्ध डिटेक्टिव्ह आहात. तुमच्याच मनात काही शंका असेल तर आम्ही हरकत घेणारे कोण? कसली चिंता करू नका. काम अगदी परफेक्ट करण्याची ही जिद्द आवडली आम्हाला. ग्रेस यांना एक दिवस आमच्या बॅकवॉटर विलावर घेऊन ये ना, दिवसभर धमाल करू आपण, सिमॉन मॅडम म्हणाल्या. नक्कीच आंट सिमॉन, मी पण बरेच दिवस गेले नव्हते तिथे. एमिली, विल्यम्स आणि चार्लीला पण बोलावू ना, मग आणखी मजा येईल, ग्रेसने उत्साहात विचारलं. ॲज you like it, या वीकेंडला प्लॅन कर, सिमॉन मॅडम म्हणाल्या. ग्रेसने खुश होऊन मान डोलावली. बॅकवॉटर विलावर दिवसभर मस्ती करायची हे ऐकून टोकावर पोचलेला सचिनच्या उत्साहाचा पारा चार्लीचं नाव ऐकून धाडकन खाली आला. आपल्याला अदृश्य होता आलं असतं तर रिसॉर्टवर जाण्याच्या एक दिवस आधी चार्लीला त्याच्या कडूशार ब्लॅक कॉफीतून जमाल गोटा दिला असता आणि टॉयलेटमध्ये अडकवून ठेवलं असतं तर काय मज्जा येईल, या दिवास्वप्नात सचिन हरवला. थोड्या वेळाने सिमॉनचा निरोप घेऊन आम्ही तिथून निघालो. सावध रहा मॅडम, धोका अजून पूर्णपणे टळलेला नाही असं मला वाटतं. अर्थात माझा अंदाज चुकीचा देखील ठरू शकतो आणि यावेळी चुकीचा ठरला तर मला आनंदच वाटेल, मी जाता जाता म्हटलं. सिमॉन मॅडमच्या बॅकवॉटर विलावर hot water open jacuzzi, reserved fishing river bank, speed boats, jet skis, spa, chef तैनात असलेले सुसज्ज kitchen, forest estate, organic garden, रंगबिरंगी फुले आणि एक्झॉटिक भाज्यांसाठी ग्रीन हाऊस, निरनिराळ्या स्लाइडसह वॉटर पार्क आणि आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही लहानपणी तिथे जायचो. डगलस अंकल खूप छान होते. त्यांना लहान मुलं आवडायची. सिमॉन आंटी आणि डगलस अंकलना मुलं नसल्याने ते मला आणि एमिलीलाच आपल्या मुली समजत. कधीमधी चार्लीही आमच्यासोबत यायचा. आमच्यासाठी बॅकवॉटर विला म्हणजे जणू डिझनीलँडच होता. दिवस दिवसभर आम्ही तिथे हुंदडत असायचो. पाय निघता निघत नसे.
आम्ही पुन्हा गोल्डन सँड हॉटेलकडे परतत असताना व्हॅनमध्ये ग्रेस बालपणीच्या आठवणीत रमली होती. मला डिझनीलँडबद्दल काही माहीत नाही, पण तुझ्या तोंडून बॅकवॉटरचं वर्णन ऐकून तो एक वंडरलँडच असल्यासारखं वाटतंय, किरण म्हणाला. हो ना नॉनसेन्स, कधी एकदा शनिवार येतोय आणि त्या विलावर पोचतोय असं झालंय मला, लिंबाजी उत्साहात म्हणाला. बिनअनुभवी वाटाण्यांनो, उतावळ्या नवऱ्यासारखं वागू नका. तुम्ही कधी कुठली मजा केलीच नाहीत का होलसेलमध्ये? जरा धीर धरा. मला तिथे गेल्यावर अजिबात घाई गडबड नकोय. त्या कमॉन मॅडम समोर इज्जत सांभाळा युनिव्हर्समधल्या या नंबर 1 डिटेक्टिव्हची. आणि हो, स्पामध्ये पहिला नंबर माझा असेल लक्षात ठेवा. सचिनने पोचण्याआधीच नंबर लावला. कमॉन मॅडम? कुठल्या मॅडमला बोलवतोयस? अरे सिमॉन मॅडम आहे ते झेमन्या, गाडी चालवणारा मंग्या मागे न पाहता म्हणाला. तू गप फुटाण्या, कमॉन काय सिमॉन काय, त्याने काय फरक पडतो? उगाच माझं डोकं खाऊ नकोस होलसेलमध्ये, सचिन डाफरला. प्राचीन बरोबर बोलतोय मंग्या, नाव कसंही घेतलं तरी काही फरक पडत नाही. उगाच त्याचं डोकं खाऊ नकोस, मी टोला लगावला. हा प्राचीन कोण? सचिन नाव आहे माझं, विसरलास काय? सचिनने डोळे वटारत विचारलं. ओ कमॉन शुचिन, नावाने काय फरक पडतो? मी हसत विचारलं. बरं बरं, मला कळलाय तुझा पॉइंट. यापुढे प्रयत्न करेन मी बरोबर नाव घेण्याचा, सचिन म्हणाला. तू करशील रे प्रयत्न वेड्या, पण तुझ्या खाऊन खाऊन जाड झालेल्या जिभेला जमणार आहे का ते? किरणने मस्करी केली. मग थोडा वेळ गाडीत बऱ्यापैकी मनोरंजन झालं. आज करायला काही विशेष नसल्याने थेट बीचवर गेलो. पण हा गोल्डन सँड जवळचा नेहमीचा बीच नव्हता. हा फक्त स्थानिक रेवन्सकार वासियांनाच ठाऊक असलेला एक अस्पर्शित खडकाळ किनारा होता. फिशिंगसाठी हा स्पॉट मस्त आहे प्रोफेसर, आणि हिवाळ्यात इथेच सील मासे सर्वात आधी पोचतात, ग्रेसने माहिती पुरवली. यावेळी माझ्याकडे फिशिंग रॉड असता तर किती बरं झालं असतं, मी स्वतःशीच पुटपुटत उसासा सोडला. पण ग्रेसने ते ऐकलं असावं आणि त्यातील फिशिंग रॉड हा शब्द ओळखून ती म्हणाली, काळजी करू नका प्रोफेसर, शनिवारी सिमॉनच्या बॅकवॉटरवर करा फिशिंग, तिथे सर्व तयारी आहे. मी ते ऐकलं आणि हसून मान डोलावली. सिमॉन मॅडम खूप चांगले आहेत, पण एकटेपणाचं दुःख दिसतं त्यांच्या चेहऱ्यावर. मिस्टर डगलस यांना नेमकं काय झालं होतं? लिंबूने चौकशी केली.
त्यांच्या गाडीचा नॅशनल हायवेवर खूप भयंकर ॲक्सिडेंट झाला होता. 10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी तेव्हा 14-15ची असेन. मला चांगलं कळत होतं. बातमी कळता क्षणीच रेवन्सकारच्या प्रत्येक घरातून कमीत कमी एक जण मदतीला धावला होता. त्यात माझे डॅडसुद्धा होते. त्यांनीच परत आल्यावर सांगितलं की अपघात इतका भीषण होता की डिझेलची टाकी लीक होऊन पूर्ण कार जळून खाक झाली. मिस्टर डगलस यांचं नखसुद्धा सापडलं नाही. तेव्हा गाडीतील राखेलाच कॉफिनमध्ये ठेवून दफन करण्यात आलं. सिमॉन आंटी पुढील 3 महिने घरातून बाहेरच पडल्या नाहीत. त्यांनी सर्वांशी संपर्क तोडला. त्याचा गैरफायदा घेऊन त्यांच्या बिझनेस पार्टनरनी कंपनी बळकावण्याचा प्रयत्न केला. पण अचानक सिमॉन मॅडम सर्व दुःख बाजूला सारून एका फायटरप्रमाणे बिझनेस सांभाळू लागल्या. त्यांनी फ्रॉड पार्टनर्सला हाकलून लावलं. खूप दानधर्म केला. नेहमी रेवन्सकारच्या भल्याचा विचार केला. त्यांना दुसरं लग्न करणं सहज शक्य होतं. इंग्लंडमध्ये ही अगदी सामान्य गोष्ट आहे. पती किंवा पत्नीच्या निधनानंतर कधी कधी महिनाभरात देखील नवीन लाईफ पार्टनर शोधतात लोक. पण सिमॉन मॅडमने तसं केलं नाही. आपलं दुःख कवटाळून त्या एकट्याच जगत राहिल्या. मुलं नाहीत म्हणून आमच्यावर प्रेम करत राहिल्या. ग्रेसने अतिशय भावनिक होऊन हकीकत ऐकवली. सिमॉन मॅडमचा नेमका बिझनेस काय? मिस्टर डगलस काय करायचे? हे लोक एवढे श्रीमंत कसे झाले? मी ग्रेसला विचारलं. मिस्टर डगलस खूप हुशार सायंटिस्ट होते. नॅनो मटेरियल फिजिक्समध्ये त्यांनी खूप रिसर्च केलं आणि अत्याधुनिक मेडिकल उपकरणं बनवली. त्यांची डगलस टेक्नॉलॉजीज कंपनी जगभरात हीच उपकरणे निर्यात करते आणि खूप प्रॉफिट कमवते, ग्रेसने उत्तर दिलं. मिस्टर डगलस यांचं 10 वर्षांपूर्वी जळून खाक होणं, मृतदेहही न सापडणं, नॅनो मटेरियल फिजिक्स आणि काही महिन्यांपूर्वी अचानक अवतरलेला अदृश्य फॅन्टम, एकाएकी सर्व घटना एकाच कोड्याच्या विखुरलेल्या तुकड्यांप्रमाणे भासू लागल्या. माझ्या डोक्यात धोक्याची घंटा घणघणू लागली.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.